सगळ्या कार्यक्रमाला विशिष्ट एकाच जातीचे नाही तर समा महामानवांचे विचार जे आहेत ते सर्व व्यापक आहेत आणि मानव कल्याण कल्याणासाठीच आहे म्हणून आता इथं उपस्थित इथं सुद्धा उपस्थित अठरा उपस्थि, पगर जातीचे लोक आहेत या कार्यक्रमाला प्रत्येक कार्यक्रमात आम्ही ही भूमिका घेऊन पुढे चालत असतो कारण आपण पाहिलं असेल की आपल्या शेतामध्ये आपल्याला गहू असेल ज्वारी असेल जे काही आपल्याला चांगले पदार्थ आहेत ते फिरावे लागतात आणि फिरल्यानंतर त्यांची मशागत करावी लागते नंतरच ते उगवतात परंतु शेतामध्ये तणकट असेल गाजर गवत असेल जे जमीन खराब करते किंवा अनावश्यक असते ते ऑटोमॅटिक उगवते आपोआप हो दरवर्षी येत असते बरोबर आहे तसे समाजामध्ये अपप्रवृत्ती असतील वाईट विचार असतील दुर्गुण असतील हे वारंवार सातत्याने येतच असतात त्यांचा नायनाट करण्यासाठी हे चांगले विचार महामानवांचे विचार आपल्याला एकदा नाही तर सातत्यानं फिरत राहावं लागणार आहे त्या तरच विचारांची उगण होत राहील याच प्रमुख उद्देशाने आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून लोकांसमोर जातो आणि महामानवांचे विचार त्यांच्यासमोर फिरण्याचा प्रयत्न करतो याच्या व्यतिरिक्त आमचा कुठलाही राजकीय हेतू नाही माणसांमध्ये जाणं मिसळणं आणि माणूस अधिकाधिक व्यापक करणं हाच या मागचा केवळ प्रामाणिक हेतू आहे एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि उपस्थित मागच्या सहा महिन्यापासून मला वाटते मी त्यांना दहा पंधरा वेळेस फोन केला असेल दादा मला तारीख पाहिजे नांदीला लातूर आले का आणि त्यांची आपल्या नशीबाने म्हणा किंवा आपल्या सुदैवानं म्हणा योगायोग रविवार आणि जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला तारीख मिळाली आणि ते आज आपल्या इथे उपस्थित आहेत की त्यांचं आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण खूप टाळ्यावरून त्यांचं स्वागत करावं जयंतीसाठी त्यांनी मला वाटते चार पाच वर्षांचं नांदे लागले असं मी आहे आमच्या पद्धतीने आम्ही महाराज कार्यक्रमाचं छोटेखाने आयोजन केलं आजच्या कार्यक्रमाला उपस्थित महाराज कार्यक्रमाचे उद्घाटन आमचे मार्गदर्शक मोहनांना आंबर आमचे मार्गदर्शक जिल्हाध्यक्ष हनुमंतरावजी बेटमोरकर साहेब आदरणीय आमचे मार्गदर्शक एकनाथराव मोरे साहेब आमचे पंडूदा चव्हाण संजय पाटील शेळगावकर आमचे ज्येष्ठ विधिज्ञ हे प्रत्येक समाजहिताच्या कार्यक्रमात हिरवीने सहभाग घेतात ॲडव्होकेट शिवाजीराव साहेब माजी अध्यक्ष परिषदेचे घोलंडे साहेब साहे। आमचे मार्गदर्शक आदरणीय आनंदराव साहेब पंजाब मामा साहेब हाटकर साहेब हाट देशमुख साहेब मागच्या दहा पंधरा दिवसापासून आमच्यासोबत असलेले सर कुंभार सर्व माता भगिनी उपस्थित सर्व उपस्थित सर्व आपण सगळेच जे, जे सर्व सदस्य मी या ठिकाणी आपल्या सगळ्यात पहिल्या नमूद करू इच्छितो हा कार्यक्रम राजकीय असून हा कार्यक्रम शंभर टक्के सामाजिक कार्यक्रम आहे आणि आपण पाहत असतात महाराज आपण सांगू इच्छितो की मागच्या वीस वर्षापासून आम्ही नांदेड शहरामध्ये बाबासाहेबांची जयंती असेल महात्मा फुलेंची जयंती असेल शिवजयंती असेल विरसा मुंडा जयंती असेल देवींची जयंती असेल अण्णाभाऊ शेटी साठेंची जयंती असेल अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त तर आम्ही राज्यस्तरीय शायरी स्पर्धा एकदा घेतलेली आहे नांदेडला असे महामानवांच्या विचारांच्या जयंत्या आम्ही मी म्हणण्यापेक्षा आम्ही सर्वजण मिळून साजरे करत असतो आज पहिल्यांदा युगंदर प्रतिष्ठानचं नाव समोर आलं बऱ्याच जणांना वाटलं असेल की माझ्या मुला मुलाचं नाव युगंदर आहे आणि त्यामुळे युगंदर प्रतिष्ठान नाव ठेवलं असेल परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की युगंदर प्रतिष्ठानचं रजिस्ट्रेशन हे दोन हजार पंधराला झालेलं आहे आणि माझ्या मुलाचा जन्म हा दोन हजार एकोणवीसचा एकोणवीस वीसचा आहे या युगंदर प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही कधीही युगंदर प्रतिष्ठानचं नाव पुढं आणलं नाही कारण युगंदर प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे विद्यार्थी इंजिनिअरिंग असतील मेडिकल असतील जे हायर एज्युकेशनला विद्यार्थी लागतात आणि मेरिटमध्ये लागतात पण त्यांच्याकडं शिकण्यासाठी किंवा पुढे जाण्यासाठी पैशाची तजवीज नसते अशा विद्यार्थ्यांचं पूर्ण आम्ही शिक्षणाचा खर्च उचलतो आणि विना फोटोचा आणि विना पब्लिसिटीचा आम्ही आतापर्यंत पाच ते सहा विद्यार्थी असेल त्यांचा खर्च उचलला जास्त नाही पाच ते सहा परंतु ते आज स्वतःच्या मत म्हणजे पायावर उभे आहेत आणि त्यांना दहा दहा लाख पंधरा पंधरा लाख रुपये की आमचं आजपर्यंत दहा वर्षापूर्वी पूर्वीपासून योगदर प्रतिष्ठानचं काम आंदोलन चालू आहे सामाजिक परंतु आज पहिल्यांदा योगद्र प्रतिष्ठानच्या बॅनरवर हा कार्यक्रम आयोजित केला आहे यापूर्वीही कार्यक्रम झाले परंतु आपल्या सामाजिकच बॅनरवर कार्यक्रम आयोजित करण्यात आले मी महाराजांचे सगळ्यात पहिल्यांदा धन्यवाद मानतो की त्यांनी आपल्याला वेळ दिला त्यांचा बऱ्याच दिवसापासून आपण वाटप करत होतो मागच्या वर्षी आपण अहिल्यादेवी जयंती अहिल्यादेवीची देवींची पुण्यतिथी साजरी केली होती ज्या वर्षी जयंती करण्याचा मानस ठरला आणि ह्या स्थळ फायनल होतं आणि महाराज येणार रोज फायनल होतं परंतु कालच्या दुपारपासूनच आणि वसंतराव चव्हाण साहेब येणारा फायनल होतं आणि कालच्या दुपारपासून आम्ही कामाला लागलो आणि हा आपण आपल्या समोर की ह्याचं कारण एक आहे की आमचं नेटवर्क ऑलरेडी चांगलं या ठिकाणी राज्य असण्याचा आणि छत्रपती पदाचा उपयोग लोक कल्याणकारी करण्याचा जो जी प्रथा परंपरा या महाराष्ट्रामध्ये पाहिलेली आहे <laughs> ती त्याच्या पूर्वजांनी केलेल्या कार्याची महती येणाऱ्या पिढ्यांपर्यंत पोहोच राजमातांचा विचार संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर ठरवत भारत

सन्माननीय पंजाबराजी आढाव साहेब जी ने विनंती करत आहे कृपया आपणही मंचावर तुलना वर्ष दिचे माझे सदस्य सन्माननीय चंद्रसिंह जी साहेब यांनाही मी मंचावर या ठिकाणी पाचारण करतो आहे माननीय पंजाबराजी आढाव साहेब